माझ्या ह्या हरभऱ्याच्या शेतात बायोचारचा वापर केला आहे. दरवर्षी मी हरभरे पेरणी करतो, पण ह्या वर्षी माझे हरभरे व्यवस्थित वाटतात. आ त्याच्यावरच्या शेतात बायोचार यूज केलेला नाही, तर त्याच्यात आणि याच्यात फळधारणा जी झाली त्याच्यात फरक आहे. त्याच्यात कमी आहे, याच्यात फळधारणा जास्त झालेली आहे. दरवर्षी मी हरभरे पेरणी करतो, पण ह्या वर्षी माझ्या हरभऱ्यांना जे हरभरे लागलेले आहेत ते भरपूर प्रमाणात दिसतात. आता कटिंग केल्यावर कळेल, हार्वेस्टिंग केल्यावर की हरभरे काय ॲव्हरेज देतात.